पत्रकार चौक ते प्रेमदान चौक दरम्यानचे धोकादायक खड्डे तातडीने बुजवावेत आणि अतिक्रमणे हटवावीत, अन्यथा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेने दिला. या संदर्भात शिवसेनेचे सावर्डी विभाग प्रमुख चंद्रकांत शेळके यांनी कार्यकारी अभियंता जागतिक बँक प्रकल्प यांना निवेदन दिले. शहरातील अत्यंत रहदारीच्या अशा पत्रकार चौक ते प्रेमदान चौक रस्ता दरम्यान अनेक मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक करणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे, तसेच अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. त्यातच भर म्हणून रस्त्यावर अनेक छोटी मोठी अतिक्रमणे झाली आहेत. त्यामुळे या रस्त्यालगत गाडी पार्क करणे जिकिरीचे झाले आहे आणि शहरातल्या या रस्त्यावर वाहतुकीचा श्वास गुदमरला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. सदर सर्व बाबींचा गांभीर्याने विचार करावा आणि पत्रकार चौक ते प्रेमदान चौक दरम्यानची अतिक्रमणे हटवावीत आणि रस्त्यावरील खड्डे बुजवावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली. तसेच जर 15 दिवसात ही कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या वतीने हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही शेळके यांनी निवेदनात दिला आहे. यावेळी अनिकेत कराळे, प्राध्यापक विशाल शितोळे, मयूर गायकवाड, रवींद्र राऊत, तुषार यादव, अमोल बगाडे, अनिकेत ओझा उपस्थित होते.
होईल ना 15 दिवसात तुमचं चालू?
हा, 15 दिवसात चालू होईल, पण वेळ लागणार आहे म्हणजे, पण हे होणार आहे, काम नक्की होणार. आता खड्ड्याचं तुमचं
ते तातडीने ते नाही, तुम्ही आम्हाला टाइम नका देऊ म्हणलं, टाइम नका देऊ, मग काय लोक मारता का म्हटलं तिथं?
बरोबर आहे, बरोबर.
हा,
ठीक आहे. आता काय?
त्यांना माहीत नाही म्हणून आता त्यांना मी विचारलं, मी त्यांना आज आम्ही जागतिक प्रकल्प विभागाला पत्र दिलेलं आहे की झोपडी कॅन्टीन आपलं पत्रकार चौक ते प्रेमदान चौकापर्यंत जे काही अतिक्रमणं झालेली आहेत, प्लस त्या अतिक्रमणांमुळं इतके म्हणजे ॲक्सिडेंट, रोडला लावायला गाड्या लावायला जागा नाही आहे आणि तिथं हातगाडीवाले बरेच काही जे ते अनधिकृत धंदे करणारे सर्वांचं एवढं अतिक्रमण झालेलं आहे की ज्याच्यामुळं लोकांना खूप त्रास होऊ राहिला आणि ॲक्सिडेंट होते, त्याच्यामध्ये काही जणांचा बळी गेलेला आहे. तर त्यात आणि श्रद्धा हॉटेलच्या तिथं असे खड्डे पडलेले आहे की त्यामध्ये रोज संध्याकाळी कुठं ना कुठं ॲक्सिडेंट होतो आणि कोणाला ना कुठं लागतं आहे. त्याच्यामुळं आत्ता आम्ही यांना येऊन भेटून गेलो, त्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे. त्यांनी आम्हाला 15 दिवसाच्या आत सर्व काही ते खड्डे बुजून देऊ म्हणले रोडवरचे, प्लस आणि जे अतिक्रमण असतील ते सर्व काढून तुम्हाला रस्ता मोकळा करून देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. नाही तर 15 दिवसांनी आम्ही त्या ठिकाणी मोठा रस्ता रोको करू आणि त्याच्यात काही म्हणजे घटना घडली तर त्याची पूर्ण जबाबदारी यांचीच राहील असं त्यांना आम्ही आत्तासुद्धा बोलून दाखवलेलं आहे. त्यांनी आम्हाला ग्वाही दिली की 15 दिवसाच्या आत सगळं होऊन जाईल. जय हिंद, जय maharashtra.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.